नमस्कार मंडळी, आज आपण पापलेट फ्राय बनवणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना त्याच्यापेक्षाही जबरदस्त रेसिपी मी इथे दाखवलेली आहे. तर छान असा कुरकुरीत पापलेट फ्राय कसा बनवायचा रेसिपी जर बघायची असेल ना तर संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल बरं का, कारण खूप सुंदर टिप्स सांगितलेल्या आहेत मी. तर चला थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाच पापलेट घेतलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं काम काय करायचं, पापलेट धुतल्यानंतर संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं. त्यानंतर पाच पापलेटसाठी अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. तर अर्धा लिंबाचा रस पुरेसा होतो. तर लिंबू का पिळायचा, तर छान पापलेटला कुरकुरीतपणा येण्यासाठी लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळून झाल्यानंतर त्याच्या जर बिया पडल्या असतील तर त्या काढून घ्या बरं का. आणि लिंबाचा रस व्यवस्थित सर्व पापलेटला लावून घ्यायचा आहे, कारण लिंबाचा रस व्यवस्थित लागणं खूप गरजेचं आहे. जो कुरकुरीतपणा येतो ना, क्रंचीपणा, तो लिंबाच्या रसामुळेच येतो. आता मसाल्यांमध्ये बघा, इथे दोन चमचे तांदळाचं पीठ, मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, दीड मोठा चमचा लाल तिखट आणि दोन चमचे रवा घेतला आहे. तर आता हे सगळे कोरडे मसाले ना व्यवस्थित आपण एकत्र करून घ्यायचे आहेत. तुम्ही जेवढा रवा घेताल ना तेवढंच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे प्रमाण कायम लक्षात ठेवा. त्यानंतर मीठ जास्त असं वापरायचं नाही, चवीनुसारच मीठ वापरा, कारण फ्रायला फार जास्त काही मीठ लागत नाही. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर झणझणीत हवं असेल तर दीड चमचा इतकं तिखट घालायचं आहे, म्हणजे लाल मिरची पावडर घालायची आहे. आता बघा हे सगळं व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर पापलेट व्यवस्थित त्याच्यात घोळवून घ्यायचं आहे. आलटून पलटून छान असं त्याला ते पीठ लावून घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित जर तो मसाला बसला तरच कुरकुरीत पापलेट होतो. तर बघा व्यवस्थित असा मसाला बसलेला आहे. तर अशा प्रकारे बघा सगळे पापलेटला आपण लावून घेणार आहोत. तर पाच पापलेटसाठी मी हे योग्य प्रमाण सांगितलं होतं. बघा मसाला अगदी पुरेपूर पुरलेला आहे, अजिबात वाया गेलेला नाही. चला आता फ्राय करायला घेऊयात. तर बघा इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये मी अडीच चमचे इतकं तेल घालत आहे, कारण पाच पापलेटसाठी अडीच चमचे तेल लागतंच. तर अडीच चमचे तेल घातलेलं आहे. तेल जास्तही कडकडीत करायचं नाही, परंतु छान असं गरम करून घ्यायचं. गरम करून झाल्यानंतर एक एक पापलेट व्यवस्थित त्याच्यामध्ये सोडायचं आहे. आता मी एकाच वेळेला पाच पापलेट फ्राय करून घेते. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही दोन दोन पापलेट किंवा एक एक पापलेट फ्राय करून घेतलात तरी चालेल, पण शक्यतो दोन दोन करून घ्या, अगदी व्यवस्थित फ्राय के होतो. तर इथे तवा मोठा असल्यामुळे मी एकदम पाच पापलेट फ्राय करून घेते. तर बघा पा पापलेट फ्राय करताना स्लो टू मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवायचा. अगोदर स्लो ठेवायचा, थोड्या वेळाने मी थोडासा मीडियम गॅस करायचा. तर अशामुळे काय होतं, जेवढ्या बारीक गॅसवर आपण पापलेट किंवा कोणताही मासा फ्राय करू ना तर तो छान भाजला जातो. जे आपण बॅटर तयार केलेलं असतं तर ते त्याला खूप छान असं कडकपणा येतो.
तर अशामुळे स्लो गॅस आणि मीडियम फ्लेम ह्याच्यावरच पापलेट आणि कोणताही मासा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेतोय, अजिबात चिटकला नाही आहे बघा खाली. मस्त असा छान असं ते जे मिश्रण होतं ते छान असं कडक कुरकुरीत झालं आहे बघा. तर असं तीन ते चार वेळा आलटून पलटून हा मासा छान परतून घ्यायचा आहे. आणि अगदी काढायच्या वेळेला एक मिनिटभर मोठ्या गॅसवर मासा भाजून घ्यायचा आहे, एक ते दोन मिनिट. त्यामुळे काय होतं, अजून छान कुरकुरीतपणा येतो आणि मसाल्यामध्ये जे तेल राहिलेलं असतं ना, तेल तेल राहत नाही, बऱ्यापैकी तेल सुटलं जातं आणि आपला मासा कमी तेलकट असा फ्राय होतो. तर बघा आलटून पलटून छान असा फ्राय कुरकुरीत पापलेट झालेला आहे आणि चव तर एवढी भन्नाट लागते हां. बाकी काही अद्रक लसूणची पेस्ट लावायची सुद्धा गरज नाही, लावायची नाहीच, फक्त एवढ्या मसाल्यांमध्येच पापलेट फ्राय करायचा, खूप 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 सुंदर होतो. तर बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल बरं का. तर मस्त असा आपला पापलेट फ्राय तयार झालेला आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज एक करा की लाईक व्हिडिओला, आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ रेसिपी अपलोड करते ना त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.